जय मल्हार. आज 31 मे 2024, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मदिवस. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती. या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं आपण स्मरण केलं पाहिजे, त्यांची आठवण केली पाहिजे. आज त्यांचा कार्याचा गौरव करण्याचा दिवस. त्यांचं जे कार्य आहे हिंदू धर्म रक्षण करण्याचं, हिंदू धर्माचं पुनर्जीवन करण्याचं कार्य हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं आहे. 299 वर्षापूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा जन्म झाला. महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील चौंडी या गावी त्यांचा जन्म झाला आणि त्यांचं लग्न मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी त्यांचा विवाह पुणे येथे पार पडला. त्यांच्या लग्नाला छत्रपती हजर होते. त्यांचं लग्न पुणे येथील शनिवारवाड्यात मोठ्या थाटामाटात झालं. बाजीराव पेशवे यांच्या शनिवारवाड्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं लग्न झालं आणि या लग्नाला सातारा गादीवरचे छत्रपती हजर होते. त्यांचा हा इतिहास खूप मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी जे मराठा महामंडळ निर्माण झालं, त्या मराठा महामंडळामध्ये मल्हारराव होळकर हे अग्रस्थानी होते. हे मराठा महामंडळ म्हणजे कोल्हापूरची गादी, सातारची गादी, पुण्याचे पेशवे, धारचे पवार, नागपूरचे भोसले, कोकणातील आंग्रे, बडोद्याचे गायकवाड आणि माळव्याचे मल्हारराव होळकर, ग्वाल्हेरचे शिंदे हे मराठा महामंडळ यांनी हिंदवी स्वराज्याचं साम्राज्य केलं. यातील सर्वात अग्रस्थानी असलेले महाराज म्हणजे प्रतापी महाराज मल्हारराव होळकर यांची सून म्हणजे आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. तर यांचं कार्य हे त्यांच्या सासऱ्याकडून म्हणजे प्रतापी मल्हारराव होळकराकडून त्यांना मिळालेली देणगी आहे. मल्हारराव होळकर यांनी घृष्णेश्वर येथील शिवलिंगाचा जीर्णोद्धार केला आणि आपल्याला जी माळव्याची सनद मिळाली, माळव्याचं राज्य मिळालं, ही आपल्या कुलदैवत खंडेरावाची कृपा म्हणून आज जेजुरी येथील जे मंदिर दिसतं त्याच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू केलं आणि या मंदिराचं काम 30 वर्षे चालू चालू होतं. मल्हारराव होळकर यांनी चालू केलं आणि ते बांधकाम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी पूर्ण केलं. अहिल्यादेवी होळकर यांनी फक्त जेजुरीचं मंदिरच जीर्णोद्धार केला नाही, तर भारतामधील आसेतू हिमाचल असलेले 12 ज्योतिर्लिंग आणि हजारो छोटे मोठे मंदिर यांचा सर्वांचा जीर्णोद्धार करण्याचं काम खूप मोठं काम केलेलं आहे. आणि आद्य शंकराचार्यानंतर हिंदू धर्माचं मोठं काम कोणी केलं असेल तर ते म्हणजे आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं आहे. आद्य शंकराचार्यांनी 4 मठाची स्थापना केली. 4 मठामध्ये शंकराचार्याची परंपरा निर्माण केली. अहिल्यादेवीच्या काळामध्ये ही परंपरा तशीच चालू होती आणि या परंपरेत असलेल्या चारी पीठाच्या शंकराचार्यांनी निर्णय केला की आपल्या शिवमंदिराचा जीर्णोद्धार करणाऱ्या अहिल्यादेवीला आपण सन्मान केला पाहिजे, त्यांना गौरवलं पाहिजे. म्हणून 200 वर्षाच्या 200-250 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. वाराणसीमध्ये सर्व शंकराचार्य, सर्व तत्कालीन शंकराचार्य एकत्र झाले आणि त्यांच्या धर्मसभेमध्ये, हिंदू धर्मसभेमध्ये त्यांनी असा ठराव केला आहे की आपण अहिल्यादेवींना पुण्यश्लोक ही पदवी देऊन त्यांचा सन्मान करूया. अशा प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांना पुण्यश्लोक ही पदवी तत्कालीन चारी पीठाच्या शंकराचार्यांनी हा बहुमान केलेला आहे. पुण्यश्लोक पदवी देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. अशा थोर मोठ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होत्या. त्यांनी जनतेचं काम केलेलं आहे. जनतेच्या मनामनामध्ये त्यांचं राज्य तत्कालीन काळामध्ये होतं आणि आजही आदर्श राजकारभार कसा करावा हा आपल्या समोर ठेवलेला त्यांचा विचार आहे. त्यांचा विचार म्हणजे की मला जे जे काही भेटलेलं आहे, मला जे काही कर्तव्य करायचं आहे, ही परमेश्वराने माझ्यावर टाकलेली जबाबदारी आहे आणि ती मला पार पाडायची आहे, असा त्यांचा विचार होता. मी जे जे काही करेल, जे जे काही मी इथे निर्णय घेईल, त्याचा जॉब, त्याचा उत्तर मला हे परमेश्वराला द्यावं लागेल. त्यामुळं माझ्या प्रत्येक कृतीला मी जबाबदार आहे या भावनेतून आणि मला माझ्यावर टाकलेली जबाबदारी ही परमेश्वराने टाकलेली जबाबदारी आहे या भावनेतून त्यांनी आयुष्यभर काम केलं आणि अखंड भारत ही जी संकल्पना आपण म्हणतो ती प्रत्यक्षात राबवण्याचं काम हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी गंगा नदीचं वाराणसीमधील पाणी कावडीत भरून हे प्रत्येक शिवलिंगावर रामे.